पाटील म्हणाले शिवसेना ठाकरेंचीच आणि राष्ट्रवादी पवारांचीच याआधी सुद्धा बऱ्याचदा उठण्या बसण्यामध्ये जेव्हा जेव्हा शिवसेना कुणाच्या हा विषय चर्चेला जातो त्या त्यावेळी शिवसेना ठाकरेंचीच असं म्हटलं जातं मुळात एकनाथ शिंदे आणि त्यांच्या पक्षाला आजच्या घडीला एवढं घेरलं जात आहे याचा अंदाज एकच लावला जातोय की तुमची गरज संपली आहे हेतू आमचा साध्य झाला आहे आता आम्हाला तुम्हाला साईडलाईन करायचं आहे बोलण्याच्या ओघात का होईना मात्र चंद्रकांत पाटील पक्ष चिन्ह कुणाचं हे डायरेक्ट कसं बोलू शकतात प्रश्न नाही आहे बारा तेरा आणि चौदा नोव्हेंबरला होऊ घातलेल्या सुनावणीमध्ये सुद्धा हाच प्रश्न चर्चेत येणार आहे सध्याच्या घडीला एकनाथ शिंदे अजित पवार मेन टाइमलाइन पासून गायब झाले बच्चू कडूंनी शेतकऱ्यांसाठी उभारलेलं आंदोलन एकाच दिवशी संपलं असं घडत नाही ज्यावेळी एक लढा मोठ्या प्रमाणावर लढायचा असतो तो लढा वारंवार दिवसागणित चालतो मात्र एकाच दिवसामध्ये आंदोलन माग कसं घेतलं गेलं बच्चू कडू मॅनेज होतील किंवा बच्चू कडू एका दिवसातच आंदोलन उरक्त घेतील अशी त्यांची देहबोली जाणवत नव्हती मग देवेंद्र फडणवीसांसोबतच्या बैठकीत नेमकं असं काय घडलं की बच्चू कडू फक्त एक तारीख घेऊन माघारी फिरले बर सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर रविराज साबळेने यावरती एक मुद्दा उचलला की मे एप्रिलमध्येच शेतकऱ्यांचं जे कर्ज असतं ते नवं जुनं करावं लागतं शेतकऱ्यांना त्यांचं कर्ज भरावं लागतं तुम्ही जूनची तारीख घेऊन काय साध्य केलं हा साधा प्रश्न रविराज साबळेने आपल्या स्टाईलमध्ये विचारला मात्र त्या व्यक्ती विरोधात सुद्धा ट्रोलिंग सुरू झाली हा प्रकार नाही का किती आणि कोणकोणते विषय मॅनेज असा प्रश्न सध्याच्या घडीला भाजप समोर उभा आहे देशमुख आत्महत्या प्रकरण धनंजय मुंडेंना वाचवण्याच्या नादात तीन साडेतीन महिने गेले डॅमेज फडणवीसच होत होते मराठा आरक्षणाचा मुद्दा अंतरवाली सराटीत पोलिसांनी लाठीचार्ज केला तेव्हापासून तर आत्तापर्यंत मनोज जरांगे मुंबईत पोहचे पर्यंत पाच दिवस आंदोलन करेपर्यंत फडणवीस डॅमेज होत राहिले तुम्ही जी आर दिले असतील तुम्ही हैदराबाद गॅझिएटर लागू करण्यासाठीची परवानगी दिली असेल सगळं केलं पण नाही ना मराठी विसरणार की तुम्ही तिथलं पाणी बंद केलं तुम्ही तिथे लोकांचे शौचालय बंद केली तुम्ही तिथल्या स्ट्रीट लाईट बंद केल्या लोक नाही विसरू शकत फडणवीस डॅमेज झाले सॉफ्ट कॉर्नर शिंदेबाबत तयार होताना दिसत होता ठीक आहे फडणवीसांनी मराठा आरक्षणाचा विषय सुद्धा तात्पुरता हँडल केला पुढे जाऊन शेतकरी आंदोलनाचा विषय आला डॉक्टर संपदा मुंडे प्रकरणामध्ये रणजित नाईक निंबाळकर यांचं नाव येणं देवेंद्र फडणवीसांनी त्यांना क्लीनचीट देणं कोणत्या आधारावर चौकशी होऊ द्यायची होती म्हणायला हवं हो होतं भले आमचा माझे खासदार काय या विषयामध्ये असताना आम्ही त्यांचीही निष्पक्ष चौकशी करू क्लीनचीट देणारे तुम्ही कोण मग न्यायालय कोर्ट हा विषय नव्हता भाजप मॅनेज कोणत्या गोष्टी करणार आणि आताचा ताजा मुद्दा मत चोरीचा निवडणूक आयोगासमोर व्यवस्थितपणे फॉर्मॅलिटी करून पुराव्यांचा गठ्ठा एक थप्पी निवडणूक आयोगासमोर मांडली होती एखादा अर्धा विरोधकही सुटला नव्हता सरसकट विरोधक निवडणूक आयोगाला भेटले होते ज्यावेळी राज्यातील एक विरोधी पक्षातील गट आपल्याकडे येतो त्यावेळी त्यांची प्रश्न सोडवली गेली पाहिजे होते त्या मुद्द्यांवरती एक प्रेस कॉन्फरन्स व्हायला हवी होती आम्ही त्यावरती काय करतो हे सांगायला हवं होतं मात्र इकडे निवडणूक आयोगाने निवडणुका कधी घ्यायच्या त्याच्या टप्पे कसे असतील त्याचे प्रभाग कसे असतील त्याचे आरक्षण सोडत कसे असेल हे सगळं जाहीर करण्याची लगबग सुरू केली आहे मतचुरीच्या मुद्द्यावरती मुंबईमध्ये काढला गेलेला सत्याचा मोर्चा हा विरोधकांचा मोर्चा म्हणून बघू नका या मोर्चाला जमलेली गर्दी बघा सोपं आहे का हो एवढे सगळे लोक पैसे देऊन बोलवायचे नाही म्हणजे खरंच शक्य आहे का जे लोक मोठमोठ्या सभा आयोजित करतात त्यांनी मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा सर सगट एवढ्या लोकांना मुंबईसारख्या ठिकाणी पैसे देऊन बोलवणं सोपा आहे का आणि जर हे असं झालेलं नाहीये लोक जर त्यांच्या मर्जीने आले होते तर तुम्ही फक्त विरोधकांच्या मागणीला धुडकावत नाहीये तर त्या सत्याच्या मोर्चाला जमलेल्या अख्ख्याच्या अख्या गर्दीला धुडकवत आहेत त्या सत्याच्या मोर्चाच्या विरोधात मूक मोर्चा काढण्याची भाजपला मुळात गरजच नव्हती जे आरोप होत आहेत ते निवडणूक आयोगावर होत आहेत भाजपचा तिथे रोलच नाहीये मात्र तुम्ही निवडून आले तर मतचुरी होत नाही आणि सत्ताधारी महायुतीतील लोक निवडून आले तर मतचुरी होते एवढासा मुद्दा घेऊन तुम्ही निवडणूक आयोगाकडे जायला हवं होतं ना तुम्ही त्यावरती मोर्चा का काढतात बिहार इलेक्शन्स समोर येतात मतचुरीचा मुद्दा तिथेही आहे मतचुरीचा मुद्दा इथेही आहे आता जर या दोन्ही निवडणुकांमध्ये जर बी जे पी सत्तेत येतये तर लक्षात घ्या निवडणूक आयोगाने मतचुरीच्या मुद्द्यावर मुळात कामच केलेलं नाहीये आणि जर निवडणूक आयोगच निष्पक्षपणे काम करत नसेल तर मग विरोधकन मतदान ही प्रक्रियाच घ्यायची कशाला हाच तर सवाल विरोधकांचा आहे हाच ठाकरेंचा आहे हाच राज ठाकरेंचा आहे हाच शरद पवारांचा आहे आणि हाच बच्चू कडूंचा घटना छोट्या छोट्या असू द्यात बाळासाहेब थोरात बाळासाहेब थोरात एका वाहिनीला दिलेल्या मुलाखतीत म्हणतात त्यांना समोरचा व्यक्ती प्रश्न करतो जर तुम्हाला वाटतंय की बोगस मतदान होतंय तर तुम्ही इतक्या वर्ष तिथे आमदार होतात मंत्री होतात तुम्ही ते बोगस मतदार शोधून का नाही काढले बाळासाहेब थोरात तिथे उत्तर देतात नाही मी तेवढा सतर्क आहे आमचा पक्ष आमचे कार्यकर्ते तेवढे सतर्क आहेत त्यामुळे आमच्या संगमनेरमध्ये बोगस मतदान होत नाही तेच बाळासाहेब थोरात ज्यावेळी संगमनेरमध्ये शांतता मोर्चा काढतात त्यावेळी म्हणतात नऊ ते साडेनऊ हजार बोगस मतदारांनी संगमनेरमध्ये मतदान केलं म्हणजे दहा हजारांच्या आसपासच्या लीडने बाळासाहेब थोरात पडले आणि नऊ ते साडेनऊ हजार बोगस मतदार होते म्हणजे थोडक्यात आपण दीड हजारांच्या मताने पडले असं बाळासाहेब थोरातांना सांगायचं का प्रश्न आहेत त्यामुळे बोगस मतदार हा जो मुद्दा आहे तो जो तो ज्याच्या त्याच्या व्ह्यूने लागू करण्यापेक्षा प्रश्न हा आहे की बोगस मतदार आहेत या सत्याच्या मोर्चामध्ये ढिगभर थप्पी लावली होती एका थप्पीची तरी तयारी पूर्वतयारी त्यांनी केलेली असेल की लोक इथे जाऊन लाईव्ह टेस्टिंग करू शकत आहेत त्यामुळे सगळंच सगळंच सग्रस बोगस होतं असं म्हणता येत नाही आणि त्यातल्या त्यात आता चंद्रकांत पाटलांनी म्हणणं की शिवसेना ठाकरेंचीच राष्ट्रवादी पवारांचीच झेपत नाही आहे भाजपला शिंदेला आणि अजित पवारांना सोबत घेऊन चालणं झेपत नाहीये त्यांचे आमदार त्यांच्या मंत्र्यांचे प्रकरण दाबणं किंवा मग बाहेर काढल्यानंतर पुन्हा मॅनेज करणं झेपत नाहीये भाजपला की आपली सत्ता असताना आपल्याकडे एकशे बत्तीस आमदार असताना यांना काही मंत्रीपद देणं दोन हजार एकोणवीसचा प्रयोग हा ठाकरेंना धडा शिकवण्यासाठीचा होता त्याचा बदला दोन हजार तेवीसला घेतला गेला दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत भाजपला स्वतंत्र व्हायचं होतं मात्र भाजपनी सोबत घेतलेल्या पक्षांना सोडता येणार नव्हतं भाजपनं लाईव्ह टेस्टिंग घेऊन बघितली त्यामुळे आत्ताच्या घडीला भाजपाला जेवढं झेपतय त्यानुसार भाजप अधिकच गुतत जाणार हेही फिक्स आहे कारण प्रकरणं एवढे मोर्चे मोठमोठे होत आहेत आंदोलनं मोठमोठी होत आहेत लोक ऍग्रेसिव्ह होत आहेत आणि कधीपर्यंत मताचा मुद्दा दाबला जाणार आहे तो खरा की खोटा यासाठी चौकशी तर व्हायला हवी आणि आता ठाकरेंनी दिलेला इशारा की आम्ही हाच मोर्चा सर्वोच्च न्यायालयाकडे काढणार अवघड परिस्थिती देशात होऊ शकते एक जणांचं तोंड दाबणं सोपं आहे पण हजारोंचं तोंड दाबता येणार नाही त्यामुळे वेळीच उघडी पडलेली भाजपा वेळीच सरेंडर झाली तर ठीक नाहीतर विरोधक आणि जनता दोन्हींचाही बुमरँक सोबत होण्याचा अंदाज व्यक्त केला जातोय कसं पाहता या सगळ्या घडामोडींकडे कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा जय महाराष्ट्र